शेतीमध्ये नवीन प्रयोग करून अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या व देश घडविण्यासाठी उद्याचे नागरिक घडवणाऱ्या शिक्षकांच्या कार्याची दखल घेऊन या भूमिपुत्रांना पुरस्काराने सन्मानित करणारा हा आगळा वेगळा सन्मान सोहळा आदर्शवत असल्याचे प्रतिपादन रोटरी क्लबच्या 11 महिन्याच्या डिस्ट्रिक्ट 3132च्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर स्वाती हेरकळ यांनी केले. रोटरी क्लब akole सेंट्रलच्या वतीने पंचायत समिती सभागृह इथे आयोजित रोटरी जीवन गौरव पुरस्कार व राष्ट्रबांधणीचे शिल्पकार पुरस्कार प्रदान आणि तालुक्यातील 14 जिल्हा परिषद शाळांना ग्रंथालयासाठी कपाट वाटप डिस्ट्रिक्ट गव्हर्नर स्वाती हेरकळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर रोटरी क्लब अकोलेचे अध्यक्ष Sunil Navale, Rotary district secretary Pramod Shinde, assistant governor Deepak Maniyar, गट शिक्षण अधिकारी अभयकुमार वावळ, शिक्षण विस्तार अधिकारी बाळासाहेब दोरगे, सेक्रेटरी विद्याचंद्र सातपुते, उपाध्यक्ष डॉक्टर जयसिंग कानवडे, खजिनदार दिनेश नाईकवाडी उपस्थित होते. रोटरी जीवन गौरव पुरस्कार्थी व राष्ट्रबांधणीचे शिल्पकार पुरस्कार्थी यांना सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल, पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आले. मानपत्राचे वाचन भाऊसाहेब कासार यांनी केले. तसेच तालुक्यातील 14 जिल्हा परिषद शाळांना ग्रंथालयासाठी कपाटे वाटप करण्यात आली. यावेळी नवीन सदस्य माजी उपप्राचार्य डॉक्टर संजय ताकटे यांना रोटरी पिन मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. स्वागत रोटरी क्लब अकोलेचे संस्थापक अध्यक्ष अमोल वैद्य यांनी केले. रोटरी स्थापनेपासूनचा केलेल्या कामाचा अहवाल अध्यक्ष सुनील नवले यांनी प्रास्ताविकातून सांगितला. सन 2023 ते 24 मध्ये रोटरी क्लब akole सेंट्रलने राबवलेल्या उपक्रमाची माहिती सेक्रेटरी विद्याचंद्र सातपुते यांनी दिली. सूत्रसंचालन उपक्रमशील शिक्षक भाऊसाहेब कासार यांनी केले. आभार सेक्रेटरी विद्याचंद्र सातपुते यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपक्रमशील शिक्षक भाऊसाहेब कासार, माजी प्राचार्य प्रकाश टाकळकर, ज्येष्ठ विधिज्ञ बी जी वैद्य, सचिन देशमुख, सचिन शेटे, डॉक्टर रवींद्र डावरे, अमोल वैद्य, डॉक्टर सुरिंदर वावळे, गंगाराम करवर, संदीप मोरे, सचिन आवारी, रोहिदास जाधव, दिनेश नाईकवाडी, डॉक्टर जयसिंग कानवडे, अमोल देशमुख, संदीप नेहे, अरुण सावंत, अनिल देशमुख, हरिभक्तपरायण दीपक महाराज देशमुख, उमेश साबळे, बाळासाहेब तोरमड आदींसह रोटरीचे अध्यक्ष सुनील नवले, सेक्रेटरी विद्याचंद्र सातपुते आदींसह सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. अकोले टाइम्ससाठी तेजस सावळे, akole.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.